तुम्ही म्हणताल का हे काय सिगरेट घेऊन बसले डॉक्टर? <laughs> तर हा सिगरेट नाही आहे, हा कन्हेरापासून बनवलेला मॉक्सा आहे. तर हा कशासाठी वापरला जातो? तर कुठल्याही प्रकारची डोकेदुखी असो, कुठल्याही प्रकारची डोकेदुखी असो, तर ह्या डोकेदुखीमध्ये हा कन्हेरापासून जो बनवलेला मॉक्सा आहे हा कामी येतो. तर मॉक्सा कसा बनवावा, कुठल्या पद्धतीने बनवावा आणि डोकेदुखी आपण कशी थांबवावी, अगदी अगदी काही मिनिटामध्येच हे मी तुम्हाला सांगतो, दाखवतो. तर यासाठी करायचं काय आपल्याला, बुजून टाका. यासाठी चालू आहे ना, यासाठी करायचं काय, तर हे कनेराचं झाड आहे, हे कनाऱ्याचे पानं आहेत. कनेर आपल्याला कुठेही मिळतं, म्हणजे आपल्या आजूबाजूला कॉलनीमध्ये कुठेही मिळतं. कनेराचे जे पानं आहेत हे घ्यायचे आणि हे पानं घेऊन सुकवायचे. हे पानं सुकवल्याच्या नंतर ते सुकल्याच्या नंतर त्याला मस्तपैकी एका कागदामध्ये वळकुंडी करायची आणि बारीक करायचे आणि त्याला वळकुंडी करायची. आणि वळकुंडी केल्याच्या नंतर जे कनेराचे जे पानं आहेत ह्याची अशी वळकुंडी आपण तयार केली काय, ह्याला जाळायचं, जाळायचं, विजवायचं आणि त्याचा जो धूर आहे तो धूर आपल्या अंगठ्याला त्या धुराने असं शेकायचं, बोटांना आपल्या त्या धुराने शेकायचं, हळूवारपणे, चटका नाही बसला पाहिजे असं. साधारणतः एक मिनिटापर्यंत आपण असं हे बोटांना त्यांनी शेकू शकतो. या पद्धतीने आपण हे बोटांना असं शेकू शकतो. दोन्ही पण अंगठ्याला, सगळ्या अंगठ्यांना, बोटांना, हाताला या पद्धतीने त्यांनी शेकायचं असेल. सोबत डोकं ज्याचं दुखतंय त्याच्या डोक्याच्या जवळ नेऊन यांनी ह्याचं जे गरम असं लागतंय, चटका नाही बसला पाहिजे, फक्त डोक्याच्या जवळ न्यायचं ना असं गरम असं असं करायचं. त्याला केसाला धक्का नाही लागला पाहिजे, केस जळाले नाही पाहिजे, या पद्धतीने थोडंसं लांब ठेवा आणि लांब ठेवून यांनी असं या पद्धतीने ह्याचा धूर द्या. किंबहुना तुम्ही डोळे बंद ठेवले तरी चालतील. या पद्धतीने असं याचा धूर द्या. मग जे पण तुमची डोकेदुखी असेल ही एका मिनिटामध्ये अक्षरशः तुम्हाला थांबलेली जाणवणार आहे. करायचं कसं आहे परत एकदा दाखवतो. आपले जे बोट आहेत यांना हा गरम धूर द्यायचा आहे. मोस्टली अंगठ्याला, अंगठ्याचा जो हा भाग आहे याला जास्त करून हा धूर द्यायचा आपण. तर ह्याच्यामुळं आपलं जे डोकेदुखी ही लगेचच्या लगेच आपल्याला एका मिनिटामध्ये थांबलेली दिसून येणार आहे. आणि किती पण दिवस आपण याला वापरू शकतो, नंतर विजून घ्यायचं याला या पद्धतीने, असं या पद्धतीने असे आपले बोटं या धुराने शेकायचे आणि नंतर डोक्याच्या जवळ घेऊन गरम ते आहे त्यांनी शेकायचं. प्रसंगी डोळे बंद ठेवा, अंगावरती आग पडणार नाही, आच पडणार नाही या पद्धतीने करा, किंवा कोणाला तरी सोबत घ्या, त्याच्या मार्फत करून घ्या. अंगावरती फक्त चटका लागू देऊ नका. या पद्धतीने आपण जर का केलं तर या कन्हेराच्या पानाचा उपयोग, तर आपली जी डोकेदुखी ही एकदम एका मिनिटामध्येच आपल्याला कमी झालेली आढळून येणार आहे. धन्यवाद.